अगं खाली बसून उपटी त्यात कांदे हे असे खाली बसून उपट.
खाली बसून नाही सासूबाई.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
झोके का नाही साला. मारा मारा तिकडे घेऊन मारा.
कांदे लावायला घेऊन गेल्या होत्या मागच्या वेळेस, खोट बोलून, आणि आता आणलंय कांदे काढायला.
ठेव तशी.
आत्या माफी मागू का? कवाची पाय पाय चालू राहिले. हा एवढा असतं होय कुठं?
कामाला जायला इवाईन येत असते का?
पण तुम्हाला मी म्हणलं होतं मला यायची नाही म्हणून.
रडती कशाला, चल ना थोबड तोंडाची.
ही रडती कशाला? मला परत जर हाणलं ना. हा ह्या का तिकडं डबा राहू दे तिकडं. ढेकूळ का म्हणून आणीत आहे?
चल लवकर.
आत्या मला एक सांगा, इकडे या. मी काय म्हणते हो आत्या, मला मला नका घेऊन जाऊ आत्या, मला नाही सवय कामाची. माझ्या आईला म्हणून म्हणलं होतं मी की आधीच नको असं एवढं मला काम, पुढे जाऊन मला मोठा सर्व्हिसवाला नवरा पाहिजे.
इकडे
नवरा तर नाही पाठीत, पण तुम्हीच मला घेऊन या.
इकडं. अगं चल ना, त्या बाया बघत आहेत ना, काय नखरे करीतीन काय हात दाखवत होत. होय वर.
आज माझी वाट लागणार आहे वाट.
चल.
फेशियल करून आले होते बा.
दरी पिशवी. चल ना होय.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
चालायचं पटापटा तर.
छोरी एका दिवशी ना यांचा.
अगं चल ना, उशीर झालाय.
हे काय घेतलंय हातात?
असं तो डोकं फोडायला, चल ना.
काय करू बाई, मम्मीला फोन करीत आहे. आता बा फोन वाजवतोय, थांबा एक मिनिट, तुम्ही काम सुरू करा. हॅलो मम्मी, अगं आत्यानी मला कांदे काढायला आणलंय. मला म्हणल्या की आपण पात आणू, पात म्हणता म्हणता मला इकडे घेऊन आल्या. तर मी कधी काम केलं का लग्न आधी सांग बरं. मी तुला आधीच म्हणलं होतं मला मोठ्या घरात दी म्हणून. मोठ्या घरात जर दिला असतं तर मला काम करायची गरज लागली नसती. मग काय करावं लागत आणि चांगलं असतं. तू त्याच गुणाची आहे, तुला ना माझ्या सासूचं पाणी लागलंय, अजून काही नाही. आवाज देतात वाटतंय. काय म्हणता आत्या? ठेव ठेव फोन, लाविते ठेव.
रेशमे.
आज यांना ना यांची बरोबर जिरीत असते मी. मला आणतात का कामाला, कधी मला परत कामालाच घेऊन नाही यायला पाहिजे असं करीते.
अगं खाली बसून उपटी त्यात कांदे हे असे खाली बसून उपट.
खाली बसून नाही सासूबाई.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला।
झोकेगा नाही साला. हा पिक्चर बघती ते डायलॉग मला मारिती. थोबाड तोंडाचे खाली बसून बसा बसा उपट ना. हा नाही ते कांद्यानीच अशी सडकीन पाय.
पुष्प पडला आता खाली.
या बघ पुष्पा असा पालथा पडून कांदे उपटी त्यात पुष्पा. अगं उठ ना पटकिनी, कामाला लाग ना. फुकट आलाय तोय, कावड्या देते तोय ते रोजानी पैसे द्यायला लागलेत. बघ ती काय माझ थोबाड ते माझ्या डोक्यात तरी घाली एकदाच.
घालू का?
हा घाल ना, म्हणजे कांद्याने असे कांदे
काही नका म्हणत जाऊ गाड्या आत्या, लोक ऐकत.
हा लोकांचं नाही मला घेणं.
एक तर आणलंय बळजबरीनी मला. यांना फोन करू का? काय म्हणतात बघायची का तुम्हाला? कशाला गेली म्हणून काळी व्हायला? एवढा जीव आहे त्यांचा मायावर.
हा त्याच्याकडे बघन ना मग घरी गेल्यावर थोबाड तोंड्याकडे. जीव आहे पैसे देतो चिंध्या घ्यायला नुसते. घरातलं बघत का हे सांगते का नुसती?
तुम्ही मला नुसतं ढकलं त्या कमून आत्या. आतापर्यंत ढेकला 4 वेळेस पडले मी उलती पालती.
खाती थोडी तू वाऱ्याकडे तोंड करती. बाका बाका
आणि तुम्ही वाऱ्यानेच फुगल्या पंक्चरची हवा भरून ट्यूब मध्ये.
तोंड कर नको बर का, मारीन कांद्यानी.
होय, पण ह्या वेळेस बाजार लई चालाय. जिकडं बघावं तिकडं नुसतं शेतच आहेत कांद्याची आत्या.
कांद्याला बरं आहे ना, शेतकरी जरा खुश होतो.
पण आपल्याला रोज भेटला ना जास्त, एक तर जास्त लेबर नाही भेटत. हे सगळे बाहेरून आणलेले लेबर म्हणते है ना.
हा
तुम्ही विचारलं का कुठले ते?
काय करायची?
ओळख पाळख पाडायची असते आत्या, चांगलं असतं ते आपल्या गावाला आले तर.
हा ते म्हण नाही बाई, पाय धो म्हण पैंजण केवड्याची.
लय खडूसवानी करिता माणूस की काय हाय का नाही?
जे काम सांगितलं तेच करीत जावा.
आपल्या गावाकडे आलेत म्हणल्यावर आपण ओळखी पाळखी पाडायच्या, आपण बोलायचं चांगलं वाटत माणसाला.
सुईर पण करायचंय का?
कोणाचं?
नाही कोणाचं करायचंय काय? हाय काय तुझी बहीण बाळ कोण सुईर पण करायला सांगायला लागली मला.
मला तर वाटत ना तुमचं कधी कधी डोकं लई लईच फिरत.
मला नाही पंचायत पडत, जे कामाला आलं तेच करायचं.
धराय
काटा बघ बरं इथं रेशमी काटा घुसला त्या बिलायताचा.
म्हणून म्हणते नुसतं तोंड नका चाली जाऊ, लक्ष देत जाऊ. बाई पांढरं पांढरं थांबा.
थुका लावायचा आणि तो कांदा काढ इथून, तो खाली ही झालेला.
काटा काढी द्या आता, थुका लावून काटा काढीत असतात ना मग. काटा काढू द्या ते दुकान आत्या इकडं आणा.
तुका लावू नको.
कुरूप होतो काट्यानी.
बघितलं का?
अगं असं टोची त्यात होय, असा काढी त्यात काटा.
दम खा ना.
तू तर लगेच माझा काटाच काढायला लागली.
एका दिवशी काढीनच खरोखर.
हा.
काटा आता काढीते. आत्या भूक लागली आता काम करू करू.
भूक मग इकडं तोंड करून,
काय?
इकडं तोंड करून भूक भू करून.
भूक लागली म्हणजे जेवण करायची मला.
आणि मग बाया उठल्यात काय आया बाया अजून कौतुकाचा मासला आणि ते ह्यानी नासला म्हणल्यावर.
काय नाही म्हणल्या पात आणायची न खुशाल मला रोजंदारांनी कामाला घेऊन आल्यात. हा ब्युटी पार्लरचा कोर्स झालाय, 12वी झाली माझी, 12वी ब्युटी पार्लरचा कोर्स, त्याच्यानंतर ब्लाऊज शिवायचा.
हा.
हा माझ्या कोर्स घालत का गळी तुमचे? हा आणि खुशाल ह्यो कोर्स करायला आणला होय कांदे उपटायचा.
हा. अग अरे देवा, रेशमे उठ म्हणते ना तुला, उठ
जा तिकडं.
उठ लवकर. बाया बघत यात पुढं लहान लेकरावानी. आणि तू काय म्हणली कोर्स झाला. कोर्साला कोण विचारते का? कोर्स झाला. हा, इंजिनियर कलेक्टरच्या बायका कांदे उपटायला येतात, शेतातला करतात.
हा. काही म्हणावा कांदे उपटायला इंजिनियर आणि कलेक्टरच्या बायका आल्यात
मग शेतातला करीत नाहीत काय? हा, त्यांना शेती नाही का?
कामाला लावित. तुम्हाला माझं ना काम दाखवते, काम काय असतं आणि कसे कांदे उपटायचेत ना ते तुम्हाला दाखवते आज मी. तुम्ही म्हणसान बाई थांबाच सारखा.
काय तुला अंगोर माझ्या बोकंडी पुस हो तिकडं असंच मारीन कांद्याने तुला डोक्यातच घालीन कांदे. अंगावर काय फेकी ती? मी दाखवीत होते एक काय ती नागर मोती काढला होता मी, दिला टाकून. हे हे नागर मोती.
काय मोती काय गळा नाकात घालू का त्याला?
अगं नागर मोती म्हणते त्या खिसका नाही का, हळद खिसक्यात आम्ही धुंडून आणायचो आणि होके टाकायचो. ह्याचा वास घे, घे वास.
मस्त येतोय, मस्त येतोय.
हा हा, मग हे आम्ही टेचून टाकायचो त्या ह्याच्यात खिसक्यामध्ये, हळदीमध्ये.
हिसक्या म्हणजे काय?
खिसका म्हणजे हळद खिसक्यात लावतात का नवरीला, त्याच्यात टाकायचो आम्ही.
अयो त्याने काय होत?
हा, मग त्याने असं सुगंध, चंदनाचा कसा सुगंध तसा सुगंध, त्याला म्हणतात नागर मोती.
होय
काय म्हणतात?
विकायला तर येत नाही बाजारात नागर मोती.
काय म्हणतात? हा, नागर मोती. अशी ह्याला पाळी घातली ना तर ढेकळात अशी एवढं लांब लांब.
हा
हा, मग आम्ही त्याला वाळवायचो, कुटायचो, चाळून ते ह्याच्यात टाकायचो.
एवढेच कुटाने होते वाटते तुम्हाला.
आ
लय चांगलं काम केलं तुमच्या काळात.
रेशमे, माझ्या पुढची पात घ्यावा, सपा सपा उपटावा जा.
उपटी ते गाड्या, भूक लागली मला मरणा मातीची.
हा.
कधी जेवायला सुट्टी होईल? होय, जेवायला सुट्टी कधी व्हायची तुम्हाला सांगितलं का? 2 वाजता? 2 वाजेपर्यंत वही मौत व्हायची इथंच.
काय म्हणते रेशमे?
काय नाही आत्या, तुमच्या वरच ना मला उपटावं लागेल बर का.
चला जेवायची सुट्टी झाली.
हा होय? चला
अगं बाय उठू दे, काळातून आली जस काय आरडली बारडली.
बायांना जाऊ द्या. हात धुतला का?
धुतलाय आवर.
एवढ्या वेळाचे कांदे उपटायला लावलेत नुसते सगळे, मा हाताचे कांदा कांदा वास मारून राहिलाय. धर तुला शिरा. नको आत्या, घ्याय नाही तुम्ही बनवलाय म्हणून.
<laughs> तुला काय म्हणू सकाळ. ए धर खा. नको नको, काय झालं? धरे धरा मावशी, घ्या त्याच्यात ताट घ्या इकडं. ए धर ग तायडे,
होय आत्या.
धर ताट घे इकडं तिचं.
आत्या कांदा कापायला तर काहीच नाहीये.
काय तोंडाने कापतात का? आण ना इकडं. कापला का?
चव घालू नका चार लोकांमध्ये इथं.
हा धर.
एक तर बळजबरीने आणलं तर आणलंय मला, मरणा मातीचं काम करायला लावलंय, पार पुसकाट पडलंय मग काम करू करून. आता दोन भाकरी मीच खात असते एकटी, एवढी भूक लागली मला.
गिळ गपचिप.
कुठेतरी जॉबला लागले असते तर बरं झालं असतं, पण नाही, 12वी नंतर शाळेतून काढून टाकलं मला. आणि तुम्ही मानला होत्या शिकवीन, कसलं शिकवलंय, नुसतं कांदे उपटायला शिकित्यात, कुठं काय शिकित्यात, कुठं काय शिकित्यात.
काय करते ग त्या जॉबला न्याला? हा जॉब म्हणे ती हिरबळ जायचं त्यांच्यात, ही राहायचं संध्याकाळपर्यंत बंदी होऊन राहायचं. इथं बघ ना म्हणा असं कधी उपट बस खा असं.
त्या चटणी लय भारी लागती, अजून चटणी वाटू आपण बाजरीच्या भाकरी सोबत मस्त. आणि कांदा. ह्या गोष्टीची मजा येऊ राहिली. आता सुट्टी किती वाजता होणार आहे सुट्टी?
अगं सुट्टी 5ला आता जाईन, दिवस काढलाय.
5ला.
घेऊ का?
बिचारा पोरग असं म्हणत. दर कुरकुरे आणले होते मी, कुरकुरे खात होते तुला, तुझ्या भावाला पण दे. चटर मटर लागत मला खायला मध्ये मध्ये.
दोन देते काय पुढे.
हाय तुम्ही ना गिरगिटवाणी आहे, सरडा कधी इकडचा कलर बदलीन इकडं टाकीन, असं कलर बदला सरडा आहे तुम्ही.
हा
ए काय नाही,
तिकडे जाते मी खायला.
इथं बसा गप. एक तर झाड नाही काय नाही इथं, अख्ख्या वावरात, अशा वावरात कामाला आणते होय.
मॉल मध्ये जाते का मला?
नाही हो आत्या, मॉल मध्ये पण लय हाला असते. पुण्यामध्ये माझी एक मैत्रीण आहे, जॉब करती. अहो सकाळी जावं लागतं, संध्याकाळी रात्रीचं यायचं परत, वरून ट्रॅफिक एवढी, हा म्हणजे सोपं नाही. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत त्यांना कामच करावं लागत. आणि मॉल मध्ये गर्दी केवढी असती, मरणा मातीचं काम, बसता सुद्धा येत नाही, उभाच राहावं लागतं ताठून. ते खरं म्हणलं बाई, त्यांचं काम लय अवघड आहे बिचारे.
आवर ना रेशमे, अगं उठ की, त्या बाया लागल्या पातीला. ठेवते डबा.
आता जेवण करून थोडस तरी पडू द्या ना.
पडत असत्यात होय, तोंड करते. ठेव अन ते तिथं ठेव पाण्याची बाटली माझी कांद्याच्या पातीत.
कशाला?
गार राहत पाणी.
अवघड आहे बाई कामाला तुमच्या सोबत कुठे यायचं म्हणल्यावर.
हा, धर इथं ठेव.
एकटी येईन बाई मी, पण तुमच्या सोबत नाही यायचे.
त्रास होतो.
कांदे लावायला घेऊन गेल्या होत्या मागच्या वेळेस खोट बोलून, आणि आता आणलंय कांदे काढायला.
हा, ठेव तशी. हा झाक्याव.
होय. आत्या, झेंडूचं फुल आहे का हो हे?
हा ना, लाव डोक्याला.
कसं दिसतंय?
त्याचे भाग नाही काय नाही, कसं दिसतंय ना असं दिसतंय. आणि इकडं
तुम्ही लावणार आहे का? काय करू राहिल्या?
रेशमे, खाली काय वाकती?
आवाज येतोय आत्या.
तिकडे येतोय का? हे वाजवते ना पोंगा.
ह्याच्यातून येऊ राहिल्या होय.
हा हो, वाजत आहे. कुठं वाजत आहे?
हा, इकडे तोंडात. कुठून थुकल्या असत्या बाय सगळ्या धरा. आता थोडीशी झोप मारून येऊ का? लई लई जेवण केलंय चुरू चुरून, चटणी सोबत कांद्या सोबत.
काय म्हणली?
थोडस झोपू का म्हणलं. झोप
अगं तोंडात शेण घालते ना. झोपू का, झोपू का, झोपू का? जा त्या मालकाला विचार, झोपू का? अच्छा, दोन्ही दोन्ही हाताने धर ना असं पटापटा. एक हातात धरती आणि एक असं दोन्ही हाताने धर, असं असं धर दोन्ही हाताने, नुसतं गोळा करायचं. धर बरं ते ठेव की हित ठेव. होय, अगं दोन्ही हाताने. तरी म्हणलं कडी नको पिऊ सकाळी, कडी पिली. अरे देवा, उठ ना.
उठ ना. खाऊ नको एवढं, खाती चटणी पीती पाणी, खाती चटणी पीती पाणी.
झालं का काम?
झालं झालं.
लय ऊन लागत आहे आज.
लय ऊन लागत.
सकाळचं थंडी वाजती आणि दुपारचं ऊन लागत आहे. मी काय म्हणते, काम फास्ट होते तर मिसरी पिसरी काय आहे का?
<laughs> आहे ना.
हा द्या ना थोडीशी, थोडीशी द्या फक्त. मी पण जरा फास्ट काम करा ना मग मिस्त्री लावून. मग सासू ऐका, हळू बोला.
फास्ट. हम्म.
पलीकड सासू बसली, लई गंडाची म्हातारी आहे, एवढी खोडीची, मला रात्रंदिवस हानी त्यात निसत्या आणि कामाला घेऊन येतात. महानवरा एवढा कमी तो आणि मला कामाला आणलंय कामाला. मी एवढी गोरी आहे, गोरी पान आहे, कामाला शोभत आहे का कांदे काढायला?
नाही नाही.
खरं सांगायचं तुम्हाला कळलं ना, माझ्या सासूला कुठं कळत आहे?
नाही ना. नाही ना.
नाही कळत. बर जाऊ द्या, द्या थोडीशी, थोडी द्या ना, द्या.
चक्कर येऊन पडत.
नाही चक्कर यायची, तुम्ही द्या. एकदा कांदे लावायला गेलते, त्या बायान काय मला दिलं नाही बाई तवा तरी, आता तरी चान्स आलाय.
हम्म.
द्या, त्या पलीकडच्या लाईनीत आहेत, तिकडं पातीत आहेत. हा द्या ना, द्या द्या लवकर. आहो आले आले 2 मिनिटं.
रेशमे, अगं पाण्याची बाटली आणाय गेली ना.
हा आले. ऐका, द्या ना टपक्याने. म्हातारी जर बघितलं ना मला लय आणत्यान, पटकीशीन द्या. माझ्यासोबत तुमच्यावरती टाकी त्यान एक दोन. द्या ना थोडीशी, द्या ना. लय चिंगुस्वानी करीत आहे बाया. बस झालं. घासू का ठेवू? काय करायचं?
घासायची.
तुम्ही काम करा, नाहीतर त्यांना वाटायचं शक डाऊट येईन. तशा लई लई इन्स्पेक्टर आहेत त्या. बरोबर आहे का? बरोबर आहे.
हम्म.
येते, जाऊ काय? करा काम, पात लावा टपक्यानी. आता जर कळलं तंबाखू खाल्ली मी तर आत्या मला लय हानी त्यान. पण नाही कळू द्यायचं नाही, गेम करायचा. ऐ ग, धरा ते पाणी.
कवाच ग?
अहो ते गप्पा मारत बसल्या होत्या, आमच्या गावाकडच्या होत्या ना त्या.
पिली का तू पाणी?
पेले पेले.
धर पी थोडं गार पाणी.
हा नको पिले मी पाणी, नको नको आत्या,
धर ना तू थोडं पी. अगं पी. तोंड का झाकी ती?
ऊन लागत आहे लई. आत्या ऊन लागत आहे ना.
हे का म्हणून सुजलं ग?
ते मागाशी नाही का तुम्ही चापट हाणली, किडा चावला वाटतंय कांद्यातला.
कांद्यात किडे नसतेत. काय आहे दाखव.
भुंगा असं आत्या, मला काम करू द्या.
दाखव तोंडात काय.
कुठे काय असं का म्हणून करायला लहान लेकरावानी काय आहे न काय आहे?
दाखव
काय नको, दुखत आहे, दुखत आहे ते तोंड.
काय सुजलंय बघू दे की मला. अगं नीट कर ना तुझ्या उची. दाखव कुठं सुजलंय. आ कर कुठं सुजलंय. अगं तुला रोग आला तुला. कुठं गेलती ग? मिस्त्रीचा बॉक्स भरून आले.
तू राहिला
हा इकडे तू. हा इकडे. हा हा चावलंय म्हणती.
त्या चुकीचं चुक.
किडे आहेत कांद्यात, किडे आहेत, तिला चावायला लागली. जिथं नाही तिथं जाते, जिथं नाही तिथं जाते महागायला.
त्या आजी मला त्यांनीच फसवलं. त्या मला म्हणलं काम फास्ट होईल म्हणून.
कोणती आजी आहे?
तिकडं पात लावून राहिलं त्या.
जाऊ काय तिच्याकडं?
नका आत्या, राहू दे ना त्यांचं वय, नका ना आत्या, कशाला भांडणं करीत आहे? आपण कामाला आलोय आत्या.
तू कशाला गेलती म्हणती ना त्यांनी फसवलं. बघते ना मी.
आता काय खरं नाही बाई, आता मलाच हाणणार आहे येऊन. आता नका जाऊ तिकडं. हो. आजीला वाचव द्यावा.
सुनाला माझ्या मिस्त्रीची सवय लावायला लागल्या का?
मी नाही दिली, कोणी कोण आणली असं.
तुमच्या तोंडात दिसते ना.
मग मीच एकटी नाही ना इथं.
तिने तर तुमचंच नाव सांगितलंय.
मी नाही दिली.
रेशमे इकडे इकडे लवकर.
आ? काय काय
ते म्हणतात मी नाही दिली.
ते ते होय, तुम्हीच मला म्हणलं नाही का फास्ट काम होईल म्हणून.
तू म्हणली दे म्हणूनच दिली ना.
आता तिकडं खाली बोलू राहिले.
इकडे थांब थांब तू थांब,
सोडा ना साडी,
तुझ्याकडे बघतेच. तुला नाही कांद्याने हाणलं तर माझं नाव दुसरं.
दुसरं पाडून घ्या मग.
कुठं गेली काय का ग?
आत्या मी तिकडं कांदे भरायला गेले होते आणि ती अनिता म्हणून एक बाई आहे, ती मला मरणमातीची भांडली, म्हणली असे कांदे भरीत आहेत का आणि तुला कोणी आणलं आणि तुला वळण नाही का, एवढं भांडल्यात. मला नका सांगू, मी चालले घरी.
तुला काही कळत नाही का? हा कसे कांदे भरायचे? घरी भरी मला चर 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 करती मिरची वणी. चल ना मला दाखव कोणची.
ही बघा आत्या, ही हे घ्या.
इकडे इकडे.
मला का वाटते हो? मला का म्हणतात?
का ग बाई माझ्या सुनाला भांडली?
मग आम्ही हे कांदे भरते मालक लोक आम्हाला बोला त्यांना येतं का भरता कांदे?
तूच लय पैसे घेऊन दमली का? आणि ती फुकट आलती काय कामाला?
मग मग आम्हाला लोक पैसे देतील का मालक लोक?
हा का नाही द्यायचे? हा माझ्या सुनाच्या हाताने काम करीत होती का तू?
आणि मला म्हणते वळण शिकवलं का नाही म्हणती.
सून सारखे सडके कांदे भरतील सून.
आता तू शिकते का? नाही नाही, तू शिकते का तिला?
कधी सडके भरले तर?
मग शिकवायचं तर
हा तुला बोलायचं कारण काय होतं?
आणि म्हणती वळण वळणावर जायचं काय आहे?
खराब कांदे टाकते ना तुमची सून, खराब खराब कांदे टाकते ना टोकरीमध्ये, मालक लोक आम्हाला बोला त्यांना.
काय करते
मग
तू? चांगले चांगले भरीत होती आणि ती खरे खरे पोते भरीत होती काय?
मग
आली कुठून आली तू?
आले कुठून तरी.
आता बोलू नको काय चरचर.
हा, चांगलं निवडायला लावा, मग बोलायचे नाही सर सर.
आता कांदे आणा ना.
हा थोबड तोंडाचे. आता मला तिथं लय चरचर करीत होती. हा आता तुझं तोंड कुठं गेलं? हा बोल ना तिला. हा हाणायचं होती ना कांद्यानी.
मी कसं आणू? मला वाटलं तुम्ही आता भांडायला.
हा मला तर बळ आलंय.
मलाच हाणू हाणू घेतले, त्यांना हाणायचं सोडून.
तू होय घरी उठले का?
मा पगार देते का?
हा घे त्या गोण्या उचलून ने पगार. होय इकडं, मी बसते ना ते जागर. होय का पलीकड?
लोटू नका तिकडे वा.
अयो आताला पाडलं बाई, आता काय खरं नाही.
मला ढकली ते का?
उठा तुम्ही, तुम्ही
मा आताला काय नाही करू, मा आताला नका मारू.
सरक तिकडं पलीकड.
उठा उठा इकडे.
बाई आत्या, सोडा सोडा.
सोड तू इकडे, धर तिला.
वा बाजू
नाही पोळे आत्या.
मारा मारा तिकडे घेऊन मारा.
अहो कोणीतरी यांचे भांडणं सोडा.
भांडण नका करू इथे, भांडण नका करू. फुकट पैसे येतं का इथे तुम्हाला?
नाही नाही हे करीतो काम.
अहो काम नीट करा. कांद्याला 4 वर्षातून यंदा बाजार आला आणि त्याचे त्यांचे भांडणं.
रेशमे बस जा कोणी तू.
तिकडच जा. मला वाटलं तुम्ही माझ्या साईडने कुशाल म्हणता मारा मारा.
तिच्या काय नादी लागत होती का? बघितले का? एक फोडली तर दोन होईन ती.
लई भांडणाची मला वाटलं काही यायच नाही, दोघीला वडलंय फरा फरा, एवढी ताकद आहे. गमेला द्या ते पलीकडचं मोठ्याचं गमेला द्या.
तवाच म्हणलं मी.
हा द्या ते. आता कुठं गेल्या काय माहित. तुम्ही ढकली नाही मला आता? हा माझ्या आत्याला नाव सांगा बरं का बाई, सासू लय डेंजर आहे. हा
सांगून वय जाय आत्याला नाव सांग दे सांग. काय करीन तुझ्या आत्या जाय.
काय करीन माहित नाही अजून काय करीन.
तुझ्या आत्याला कांद्याच्या पोळी आपटील आणि तुलाही आपटील जाय.
हा मला ना कामच करायचं नाही, मरू तिकडं.
रेशमे कामाची गरज आपल्याला आहे. काम भेटत नाही कुठं तरी एक तर कामाची गरज आहे तिला.
मग काय माफी?
आपण माफी मागू. चल हा उठ.
अ ताई उठा, तुमची माफी मागायची. आत्या माफी मागू का?
पळ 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 येईन. पळ. बाबू बचाव.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे.